जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तोगराळी, तालुका दक्षिण सोलापूर येथील विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांना वाव देण्यासाठी मंगळवार दिनांक 4 फेब्रुवारी रोजी शिव वाल्मिकी तरुण मंडळ व श्री नागनाथ गणेश तरुण मंडळ आणि समस्त तोगराळी ग्रामस्थ, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तोगराळी व शालेय व्यवस्थापन समिती यांच्या वतीनं वार्षिक स्नेहसंमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी तोगराळी गावचे सरपंच महेश हनुमंत पाटील हे होते. कार्यक्रमाचे उद्घाटन उद्योजक रवी अण्णा मैनावाले व श्री सुरेश नागनाथ हुवाळे यांच्या हस्ते करण्यात आले. सावित्रीमाई व सरस्वतीच्या प्रतिमेचे पूजन उद्योजक दत्तात्रय उर्फ पप्पू विश्वनाथ तेलंग व श्री गेनदेव महादेव तेलंग यांनी करून कार्यक्रमाची सुरुवात केली. कार्यक्रमाचे दीप प्रज्वलन PSI Valsang Shri Mhalappa Suravase, हणमगावचे सरपंच इरफान पिरवाले व उद्योजक सिद्धप्पा काशीनाथ कोळी व नागनाथ बाबू शिंदे यांनी केले. वळसंग पोलीस स्टेशनचे API Shri Anil Sangale साहेब आणि तोगराळी गावचे तंटामुक्ती अध्यक्ष श्री विश्वनाथ नागनाथ कोळी यांनी स्टेजचे पूजन केल्यावर स्नेहसंमेलनास सुरुवात झाली. विद्यार्थ्यांच्या विविध कलाविष्कारांनी गावकरी मंत्रमुग्ध झाले. बहारदार नृत्य, प्रबोधनपर बालनाट्य यांनी कार्यक्रमात रंगत आणली. तोगराळी गावात अशा प्रकारच्या स्नेहसंमेलनाचे आयोजन करण्यात आले. सदर स्नेहसंमेलनास तोगराळीसह पंचक्रोशीतील गुर्देहळी, लिंबी चिंचोळी, हणमगाव, रामपूर व कुंभारीतील ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते.